एकनाथ शिंदे अधिवेशनात व्यस्त, इकडे पवारांनी मेन शिंदेंचा प्यादाच आपल्या बाजूने वळवला. घोडेबाजार अजून दोन महिन्यात रंगात येईल. ज्यांचे तिकीट कापले त्याचा लगेच लिलाव होईल. पवारांनी शिंदेंचा माणूस वळवला, त्यामुळे पवारांची गणितं सुटतील. पवार मोजकेच फोडतील, फक्त टायमिंगलाच कळेल विकेट कुणाची पडली, नेमकं घडलंय का. इकडे एकनाथ शिंदेंचा खास माणूस शरद पवारांनी आपल्याकडे वळवला. एकीकडे एकनाथ शिंदे हे अधिवेशनामध्ये व्यस्त होते आणि दुसरीकडे मात्र दोन तास बंद दाराआड चर्चा सुरू होती. बंद दाराआड चर्चा सुरू होती ती शरद पवार आणि एकनाथ शिंदेंचा खास माणूस बाळ्या मामा यांच्यामध्ये. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटानं आपली राजकीय रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीने जाहीर केलेल्या संभाव्य लोकसभा मतदारसंघाच्या यादीत भिवंडी लोकसभेवर पवारांनी दावा केला. शरद पवारांनी उमेदवारही निश्चित केल्याची चर्चा. शिवसेना शिंदे गटाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख असलेले सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा हे राष्ट्रवादीचे दोन हजार चोवीसचे संभाव्य उमेदवार असल्याची चर्चा सध्या भिवंडीत रंगली आहे. सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांच्या मुलीच्या लग्नाच्या स्वागत समारंभ प्रसंगी रविवारी शरद पवार भिवंडीत आले होते. पवारांनी बाळ्या मामा यांच्या परिवारासह नवदाम्पत्यांना शुभ आशीर्वाद दिले. त्यानंतर शरद पवार आणि बाळ्या मामा यांच्यात बंद दाराआड काही वेळ चर्चा झाली. बंद दाराआड झालेल्या या चर्चेत भिवंडी लोकसभा निवडणुकीबद्दल चर्चा झाल्याची माहिती बाळ्यामामा यांच्या निकटवर्तीयांकडून मिळाली. राष्ट्रवादीने जाहीर केलेल्या दहा लोकसभांच्या यादीत भिवंडी लोकसभा राष्ट्रवादीकडे येणार असल्यानं राष्ट्रवादीचे संभाव्य उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा हेच असणार असल्याची चर्चा आता भिवंडी लोकसभा मतदारसंघात रंगली आहे. विशेष म्हणजे या स्वागत समारंभासाठी पवारांनंतर काही वेळानं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील हजेरी लावली. त्यामुळे पवार आणि बाळ्यामामा यांच्यातील बंद दाराआड झालेल्या गुप्त चर्चेबाबत चर्चांना आता उधाण आलेलं आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीच्या ठाणे येथील जाहीर सभेत जितेंद्र आव्हाड यांनी सुरेश म्हात्रे यांचा उल्लेख आमचा बाळ्यामामा असा केला होता. तेव्हापासून बाळ्यामामा राष्ट्रवादीसोबत जाणार असल्याच्या चर्चा आता जोर धरू लागलेल्या आहेत. दरम्यान तसं पाहिलं तर बाळ्यामामा हे एकनाथ शिंदेंचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. जवळपास एकनाथ शिंदेंचा खास एक्का अशीच त्यांची ओळख राहिलेली आहे. पण आता एकीकडे एकनाथ शिंदे हे अधिवेशनामध्ये व्यस्त आहेत आणि दुसरीकडे मात्र पवार डाव टाकून बसले. आता बाळ्यामामा यांची एकंदरीत रूपरेषा तर अशीच सांगते की कधीही बाळ्यामामा हे राष्ट्रवादीचे अर्थात शरद पवारांचे होऊ शकतात. अजून घोडेबाजार सुरू झालेला नाही. खरी रंगत आणखी दोन महिन्यानं येणार आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे हे तिघाडी सरकार बनवलेलं आहे यामध्ये कोणाला तिकीट द्यायचे आणि कोणाचे कापायचे यावरूनच ठरणार आहे की नेमकं घोडेबाजार कसा होणार. ज्यांची तिकीटं कापली जाणार अर्थात ते पक्षप्रवेश करणार किंवा पक्षातून बाहेर तरी पडणार. आणि याच सगळ्या घडामोडींचा जो मेन सोर्स असणार आहे तो शरद पवार असणार आहे. कोणाला आपल्या बाजूने वळवायचं हे त्याच वेळी शरद पवार जे आहेत ते ठरवताना दिसतील. एकंदरीतच काय तर जास्तीत जास्त सावधगिरी शिंदे आणि अजित पवारांनाच बाळगावी लागणार आहे असं चित्र. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.